नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फार्मसी ॲडमिशन प्रोसेसमध्ये Bachelor of Pharmacy B Pharm आणि Master of Pharmacy M Pharm यांची ज्या ॲडमिशन प्रोसेसला स्थगिती मिळालेली होती कॅप राऊंड 3साठी, त्या संदर्भातलं एक महत्त्वाचं अपडेट आहे. आजच्या तारखेचं या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचं एक पत्र आहे, पाहू शकता. या ठिकाणी यांनी सांगितलेलं आहे की ज्या पद्धतीने या ठिकाणी कॅप राऊंड 3ला स्थगिती मिळालेली होती, स्टे मिळालेला होता, तर तो जे स्टे आहे, ती जी स्थगिती आहे कॅप राऊंड 3ची, ती उठवण्यात आलेली आहे आणि लवकरात लवकर CET सेलच्या वेबसाईटवरती कॅप राऊंड 3 जो आहे, अर्थात तिसरी प्रवेश फेरी आहे, त्या संदर्भातली महत्त्वाच्या सूचना, पुढील प्रोसेस ज्या काय आहेत त्याबाबतची माहिती लवकरच वेबसाईटवर दिली जाईल. आशा आहे की येत्या एक 2 ते 3 दिवसामध्ये आपल्याला बी फार्म आणि एम फार्मचा कॅप राऊंड 3 अर्थात तिसरी जी प्रवेश फेरी आहे या संदर्भातलं वेळापत्रक वेबसाईटवर येईल. त्यामुळे वेबसाईट तुम्ही चेक करत राहा आणि जसं काही ॲडमिशन प्रोसेसबाबत महत्त्वाचा अपडेट येईल कॅप राऊंड 3बाबत, ती माहिती आपल्या आम्ही फार्मासिस्ट यूट्यूब वाहिनीवरती कळवली जाईल. सध्या इतकीच माहिती आहे की तो स्टे जो होता तो निघालेला आहे आणि कॅप राऊंड 3साठीची जी प्रोसेस आहे ते त्या एक 2-3 दिवसात सुरू होईल अशी आशा आहे. हे पत्र आहे मी टेलिग्राम चॅनलवरती शेअर करतोय आणि जे काही अपडेट येईल कॅप राऊंड 3 संदर्भातलं ते लवकरात लवकर तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळेल. त्यामुळे अजूनही आपल्या आम्ही फार्मासिस्ट यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि जे कोणी फार्मसीला ॲडमिशन घेत आहेत त्या सर्वांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.